आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात पावसाचा हाहाकार, लेंडकी नाल्याचे पाणी घरात, आपत्ती व्यवस्थापनाचे वाजले 12. सोलापुरात पावसाचा हाहाकार, लेंडकी नाल्याबरोबर घरे, घरातील वस्तूही वाहून गेले. रविवार असल्याने प्रशासन झोपेत. जुळे सोलापूर, घरकुल, MIDC, मुर्गीनाला, बुधवार बाजार, साखरपेठ, सोमवारपेठ, गणेशपेठ, भवानीपेठ, घोंगडेवस्ती, कुंभारवेस, कोतम चौक, भवानीपेठ, पाणीगिरणी, रूपाभवानी देवी मंदिर या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने आजूबाजूला लेंडकी नाला असल्याने व उताराचा भागामुळे तसेच सर्व ड्रेनेज लाईन भरून घरात व दुकानात पाणी शिरले. धान्य, घरातील वस्तू वाहून गेले. गोरगरीब सामान्य दुकानदार यांचे लाखो रुपयेचे नुकसान झाले. त्यांची नुकसान भरपाई शासनाने त्वरित करावी. प्रशासनाकडून लेंडकी नाला परिसर साफसफाई करून गाळा व ड्रेनेज लाईन व मेन लाईनचे गाळ काढून घ्यावे. तसेच गाळ काढल्यानंतर ते लगेच उचलले जावे. लेंडकी नाल्याची उंची वाढवावी. ज्या ठिकाणी नाल्याची रेलिंगे निघाले आहेत त्वरितच बसवावे, अशी नागरिकांची मागणी आहे. मागच्या वेळी मुलगा वाहून गेला आहे. पुन्हा असं घडलं तर सदर प्रेत महानगरपालिकाकडे आणून ठेवून प्रशासनावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावे लागेल, याचा इशारा जनसेवक सुरेश पाटील यांनी प्रशासनाला दिला.